कुठं जावंच नाही आता का इथंच बसून ठाणबंदी. म्हणलं आबाजी हा काय म्हणलं वांग्याचं काय अजून नाही बाबा, टमाटे झाडं ते तिकडे हा पपईचे हा कसं काय म्हणलं, काही सांगणं नाही हुंगणं नाही.
हो ना, मग आम्ही तेच म्हणून राहिलो, कोणी नाही नर्सरीत नेन काय असे कसं काय चालतं मोर आहे. हा पाच पन्नास झाडं घेतले बुवा आता हे काय चला म्हणलं आता पराठीच्या शेजी एखादा तास लावून द्या म्हणलं. हा
तुम्ही कसं काय अथर लावले का बा? हा, जे आलं ते कोणी म्हणते दहा झाडं वांग्याचे नेतो, दहा मिरच्याच नेतो, जरासंच लावा लागते. हा मला काय पुरं ना म्हणलं उन्हाळ्याभर इथंच होतं ना बा, रात दिवस इथंच होतं ना रावटी माई. मग आता तुम्ही किती रुपये घेतले ते अडीचशे रुपये तुमच्यापाशी ते याचे वांगे टमाटे आणि त्या मिरचीचे रुपया किती आहे पन्नास काय ते. आता पन्नास ते पन्नास गुणला पाच, पाच पाच पंचवीस, पाचशे रुपये झाले तुमच्याकडे. पाचशे रुपये देऊन द्या बा, रोप घेऊन जा.
हो हो पाचशे रुपये काय राजा, पाच पंचवीस झाडं नाही तर पा- पाचशे रुपये काय रे का लाऱ्या कसं बी का आता बापाची पडायला का तू? हा तो बापा म्हणलं थैलीवर बाजार घेतला ना भाजीपाला तर म्हणत नाही काही. हा तू का म्हणलं इतका बारीक पाहिजे लस का बारीक म्हणे बा तू.
बारीक म्हणजे म्हणजे काय काय पुरते का नाही? ते बोर्डाचे पैसे निघाले पाहिजे ना तिकडे. एवढं मोठं बोर्ड लावलं मी हजार रुपयाचं, हा त्याचे बॅनरचे पैसे नाही निघाले अजून. हो का ते सगळं वाटपच करू का बा काही बी आपलं? हो ते बा ते बिल फाडा तुम्ही, पावती फाडा बा, अ, तर तर नाही नाही तर रोप नेऊ नका ती. हो ठेवून द्या ते, ठेवून द्या खाली.
काय रे का खाली ठेवायला लावला इतकं का म्हणलं काय पैसे पैसे करतो बे? हा देऊन दे बा, देऊ दे देऊन दे शंभर रुपये देऊन दे चाल.
हो शंभर शंभर नाही, हा रुपया झाड कमीत कमी सांगू राहिलं, मोजून घेतो मी ते झाडं. हो, मग तुम्हाला काय वाटून राहिलं ते देवीदास संसन ते मायबाबाचा मायबाबाजवळ व्यवहार, माय माजोडे. मग काय तर अशानं तर माय माय लंब करायचं काम आहे. हो ना, कोणती नर्सरी फर्सरी. चला लवकर तिकडे घ्या ते रोपं बा, आणि ते बिल फाडून दे तुम्ही, ते रोपं मोजू द्या मला. हो चला तिकडे आणि त्यानुसार पैसे द्या.
आले का माणूस आहे बरं चाल बरं चाल दे काय बिल देतं आणि किती रुपये देतं तर.